नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक वीसवा पाठ आपले भावनिक जगचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, माणूस विचारक्षम असतो तसा टिंबटिंब असतो. उत्तर, माणूस विचारक्षम असतो तसा भावनाशीलही असतो. दुसरी रिकामी जागा आहे, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे टिंबटिंब गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. उत्तर, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये जे चांगले गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. प्रश्न दोन, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, व्यक्तिमत्व संतुलित कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे आपले व्यक्तिमत्व संतुलित बनते. दोन, समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, आपण रागावर नियंत्रण ठेवले नाही तर समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. तीन, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष आपण दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची तीन ते चार वाक्यांत उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, विचार व भावनांचा योग्य तो मेळ आपल्याला घालता आला पाहिजे. माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. विचारीपणाने भावनांना आवरता येते, त्यांच्यावर संयम ठेवता येतो. अशा रीतीने भावनांवर नियंत्रण ठेवणे, विचार व भावनांचा योग्य तो मेळ घालून त्या योग्य प्रमाणात व्यक्त करणे याला भावनिक समायोजन असे म्हणतात. दोन, रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर, आपण रागीट व हट्टी होतो. आपल्यातील समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. रागाच्या भरात आपण इतरांची मने दुखावतो.
आपल्या शरीरावर वाईट परिणाम होतात. आपले आरोग्य बिघडते. डोकेदुखी अशा परिणामांना सामोरे जावे लागते. आपल्या मनावरही परिणाम होऊन निरुत्साह वाढतो. अशा प्रकारे रागाचे दुष्परिणाम होतात. तिसरा प्रश्न आहे, आपल्यातील उणिवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर, आपल्यात असणाऱ्या क्षमता आणि उणिवा यांची आपल्याला हळूहळू जाणीव होऊ लागते. आपल्या प्रत्येकाच्या क्षमता आणि आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. आपल्या न आवडीच्या गोष्टी आणि आपल्याला कोणत्या विषयात गती नाही हे समजायला लागते. आपल्यातील माहीत असलेले झालेल्या उणिवांवर प्रयत्नपूर्वक मात करता येते. त्या माहीतच झाल्या नाहीत तर त्या आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात. म्हणून आपल्याला आपल्यातील उणिवांची जाणीव झाली पाहिजे. प्रश्न चार, तुम्हाला काय वाटते ते लिहा. त्यामधील पहिला आहे, तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. उत्तर, मी थोडा निराश झालो. मला शिक्षकांचा थोडा रागही आला. दोन, घरातील निर्णय घेताना आई बाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, मला बरे वाटते. घरातील महत्त्वाच्या गोष्टीत माझाही सहभाग असल्याचा आणि आपले आईबाबा किती चांगले आहेत याचा मला आनंद होतो. तीन, मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, मला मित्राचा मोठा अभिमान वाटला. असा मित्र मला लाभल्याचा आनंद झाला. चार, वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, मला खूप आनंद वाटतो. कौतुक करणारे मित्र मला मिळाले याचा अभिमानही वाटतो. पाच, रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, मला त्याचा राग येऊन मी त्याच्याशी बोलेनासा झालो. प्रश्न पाच, पुढील प्रसंगी तुम्ही काय कराल? पहिला आहे, रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, मी तिचे अभिनंदन करून तिचा निबंध वाचायला मागील. स्पर्धेसाठी तिने कोणते प्रयत्न केले ते तिच्याकडून जाणून घेईन. दोन, कविताला राग आल्यामुळे डबा खाल्ला नाही. उत्तर, तिच्या रागाचे कारण जाणून घेऊन व तिची समजूत घालून तिला डबा खाण्याचा आग्रह करेल.
तीन. वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, मी तिच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करून तिला आमच्या गटात आणण्याचा प्रयत्न करेन. चार. मकरंद म्हणतो, माझा स्वभावच हट्टी आहे. उत्तर, आपल्या स्वभावात प्रयत्नपूर्वक बदल करण्याचा सल्ला देताना हट्टी स्वभावाचे कोणते दुष्परिणाम होतात हे मी त्याला पटवून देईन.